आपण बघूया आजची ताजा खबर. कुणबी प्रमाणपत्र नेमकं कोणाला मिळणार आणि मराठा आरक्षणाच्या जी आरबाबत मुख्यमंत्र्यांचे मोठं विधान काय आहे, काय म्हणाले मुख्यमंत्री? तर कुणबी प्रमाणपत्र नेमकं कोणाला मिळणार आणि मराठा आरक्षण याबद्दलचा जो जी आर आहे तो सुद्धा कधी काढणार आहे, त्याबद्दल सी एम देवेंद्रजी फडणवीस म्हणाले, राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून चांगलाच राजकारण तापलं आहे. यातच काही दिवसांपूर्वी कुणबी नोंद असलेला मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी अध्यादेश काढलेला आहे. या अध्यादेशामुळे ओबीसींवर अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली जात असून ओबीसी आणि मराठा समाज आमनेसामने येत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या दरम्यान या सर्व घडामोडींवर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तसेच राज्य सरकारच्या दोन सप्टेंबर रोजीच्या अध्यादेशानुसार कुणबी प्रमाणपत्र नेमकं कोणाला मिळणार, सरसकट कुणबी दाखले दिले जातील का, या सर्व विषयांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच एकही नकली व्यक्ती ओबीसीमध्ये समाविष्ट होणार नाही असं सांगत सरकारचा हा अध्यादेश ओबीसींवर गदा आणणारा नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारचा तो जी आर ओबीसींवर गदा आणणार नाही, एकाही नकली व्यक्तीचा ओबीसींमध्ये समावेश होणार नाही याची काळजी त्या जी आरमध्ये घेण्यात आलेली आहे. विजय वडेट्टीवार यांना तर याबाबत बोलण्याचा अधिकार नाही, कारण ओबीसींसाठी जे काही केलं ते आमच्या सरकारने केलेलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळात ओबीसींसाठी जे निर्णय झाले ते सर्व निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. ओबीसींचं वेगळं मंत्रालय आणणारे आम्ही आहोत, ओबीसींसाठी योजना तयार करणारे आम्ही आहोत, महाज्योती तयार करणारे आम्ही आहोत, ओबीसींना बेचाळीस वसतिगृह देणारेही आम्ही आहोत. उद्धव ठाकरे यांच्या सरकारने ओबीसींचं राजकीय आरक्षण घालवलं, पण ते आरक्षण आम्ही परत आणलं. सत्तावीस टक्के पूर्ण ओबीसींचं आरक्षण परत आणणार आमचं सरकार आहे. त्यामुळे ओबीसींना देखील हे माहिती आहे की त्यांचं हित पाहणारं कोण आहे. विरोधकांना फक्त राजकारण करता येतं, मात्र आम्ही ओबीसी समाजाचं हित पाहतो, आम्ही मराठा समाजाचंही हित पाहतो, सर्व समाजाचं हित पाहणारे आमचं सरकार आहे, असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. मला असं वाटतं की जोपर्यंत दोन्ही समाजातील नेते खरी वास्तविकता काय आहे हे समाजापर्यंत पोहोचवणार नाहीत तोपर्यंत दोन्ही समाजातील तेढ कमी होणार नाही. मी सांगतो की ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळेल आणि कुणबी नोंद नसेल तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही. त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची गरज नाही. पण ओबीसी आरक्षण संपलंय अशा प्रकारचं वातावरण तयार केलं जात आहे, त्याच्या मुलांच्या मानसिकतेवर परिणाम होत आहे. दुसरीकडे टोकाचं राजकारण सुरू आहे, पण अशा प्रकारच्या राजकारणामुळे कधीही समाजाचं भलं होऊ शकत नाही. आम्ही समाजाची काळजी घेत आहोत, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर या पद्धतीची न्यूज हे मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्राबद्दल होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.